नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 8 मे सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. काल कोकण, उत्तर महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पावसाच्या सरी झाल्यात. खास करून कोकणात रायगड, मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी चांगला पाऊस बरसला. आजची स्थिती पाहिली तर अजूनही अरबी समुद्रात बाष्पयुक्त वारे कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या आसपासपर्यंत पोहोचत आहेत. त्यामुळे कमी उंचावरचे ढगही पश्चिमेकडून पूर्वेकडे या ठिकाणी वाहताना दिसत आहेत किंवा उत्तर पूर्वेकडे हे ढग चाललेत आणि या ढगांपासून आजही राज्यात काही ठिकाणी पावसासाठी वातावरण अनुकूल होणार आहे. सध्या राज्यात जर आपण जवळ पाहिलं बऱ्याच प्रमाणात ढगाळ वातावरण आहे. त्यात रायगड, रत्नागिरीच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. मुंबई, ठाणे, पालघरकडे ढगाळ वातावरण आहे. पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, यवतमाळकडे सुद्धा ढगाळ वातावरण आहे. मात्र विशेष पावसाचे ढग सध्या तरी किनारपट्टीला रत्नागिरी आणि रायगडच्या पाहायला मिळत आहेत. आणि जर येत्या 24 तासातील जर आपण पाहिला अंदाज तर येत्या 24 तासामध्ये नंदुरबार, धुळे, नाशिक आणि जळगाव या ठिकाणी एक दुसऱ्या ठिकाणी जोरदार वादळीवाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता राहील आणि एखाद्या ठिकाणी गारपीटसुद्धा आज होण्याची शक्यता आहे. तसेच मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग किंवा गोव्यापर्यंत म्हणू शकता या ठिकाणी तुरळक ठिकाणी गडगडाटी पावसाचा अंदाज आज राहील किंवा येत्या 24 तासासाठीचा हा अंदाज आहे. तसेच पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट एखाद्या ठिकाणी हलक्या पावसाच्या थेंब किंवा हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगरमध्ये विखुरल्या स्वरूपात गडगडाटी पावसाचा अंदाज राहील. ही स्थिती चंद्रपूर, गडचिरोलीच्याही काही भागांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता राहील, पण सार्वत्रिक नाही, थोड्याशा भागांसाठी राहील. पुणे पूर्व, सातारा पूर्व, सोलापूर, धाराशिवचे काही भाग, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, परभणी किंवा अहिल्यानगरचे पूर्व भाग या ठिकाणी सार्वत्रिक नाही, मात्र स्थानिक ढग निर्माण होऊन काही भागांमध्ये गडगडाट अपेक्षित आहे. पण हा पाऊसाची व्याप्ती जी आहे ती थोडी कमी राहील. बाकी इतर ठिकाणी विशेष काय पावसाचा अंदाज दिसत नाहीये. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.